दसऱ्याच्या दिवशी करा हे उपाय, घरात सुख समृद्धीची भरभराट होईल. दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जाणार आहे. दसऱ्याच्या दिवशी काही उपाय केल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. दसऱ्याच्या दिवशी हे उपाय केल्यास सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर गुप्तदान करावे. दसऱ्याला संध्याकाळी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर गुप्तपणे गरीब लोकांना दान केल्यास घरातील दारिद्र्य नाहीसे होते. घरात गरिबी राहत नाही, तसेच आर्थिक लाभ मिळतो. गरिबांना गुप्तपणे अन्न, झाडू आणि कपडे दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घराची भरभराट होते. अपराजिताची फुलं तिजोरीत ठेवा. दसऱ्याच्या दिवशी पूजा करताना लक्ष्मी देवीला अपराजिताची फुले अर्पण करावी. यानंतर ही फुले तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी पैशाच्या पाकिटात ठेवा. असे केल्याने तिजोरी कधीच रिकामी राहत नाही. दसऱ्याच्या दिवशी चंद्राला अपराजिताचे फूल अर्पण केल्याने जीवनात सुख शांती कायम राहते. शस्त्रपूजन करावे. विजयादशमीला शस्त्रांची पूजा केल्याने सर्व कार्य सिद्धी होतात असे म्हणतात. विजयाचे वरदान मिळते. या दिवशी लोक वाहने, यंत्रे, वाद्य, सर्व उपकरणे यांची पूजा करतात, जे त्यांच्या दैनंदिन दिनचर्याचा भाग आहेत. त्यांची पूजा करून दसऱ्याला अर्पण केल्याने प्रगती होते असे मानले जाते. दान करा. दसऱ्याच्या दिवशी पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळून मिठाई आणि पवित्र धागा राम मंदिरात दान केल्याने व्यवसायात फायदा होत असल्याचं मानलं जातं. असे केल्याने व्यवसाय दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट वाढतो असंही मानलं जातं. देवीची पूजा करावी. तर दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीची पूजा केल्यास देखील प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तुम्ही कोणत्याही कार्यात मागे पडत नाहीत. तर मंत्राचा जप करा. तर नोकरी आणि व्यवसायात ज्या लोक व्यक्तीला अडचणी येत आहेत त्यांनी दसऱ्याच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा करावी. देवीला दहा फळं अर्पण करावी. फळं अर्पण करताना ओम विजयाय नमः ह्या मंत्राचा जप करावा. ह्यामुळे तुमच्या नोकरीबाबतच्या अडचणी दूर होतील. हवन करावे. तर दसऱ्याच्या दिवशी हवन करण्याची परंपरा आहे. यासोबतच घरातील एखादा सदस्य दररोज आजारी पडत असल्यास दसऱ्याच्या दिवशी त्याच्या डोक्यावरून एक नारळ सात वेळा वेळा ओवाळा आणि रावण दहनाच्या आगीत टाकावा. शमीचं झाड लावा. दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड लावल्यास किंवा संध्याकाळी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनीची साडेसाती कमी होऊ शकते.
नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तर दसऱ्याच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात एका भांड्यात अपराजितांची फुले ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहील, घरगुती त्रासातून सुटका होईल. दसऱ्याच्या दिवशी सुंदरकांडाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी निळकंठ पक्षी पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की ह्या दिवशी फक्त पक्षी पाहिल्याने जीवनात आनंद येतो आणि नकारात्मकता दूर होते. धनधान्यात वृद्धी होण्यासाठी उपाय. तर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी गणपती आणि लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करावी. ह्यावेळी ह्या दोन्ही देवतांना नारळ अर्पण करावे. यानंतर तो नारळ तुमच्या तिजोरीत ठेवा आणि रात्री उशिरा तो नारळ एखाद्या राम मंदिरात अर्पण करावे. या उपायामुळे शुभ फळ मिळते आणि घरातील दारिद्र्य दूर होते. नंबर तेरा, पुण्यप्राप्तीसाठी उपाय. दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामांची उपासना करणे महत्त्वाचे आहे. रामांची पूजा केल्यानंतर लाल रंगाच्या शाईने किमान एकशे आठ वेळा राम नाम लिहा. हा उपाय श्रद्धेपूर्वक केल्याने भक्तांवर प्रभू श्रीरामांची कृपा होते आणि पुण्याचा लाभ होतो. आयुष्यात प्रगती करण्यासाठी उपाय. तर दसऱ्याच्या दिवशी एक नारळ पिवळ्या वस्त्रात गुंडाळावे आणि त्याला राम मंदिरात अर्पण करावे. हा उपाय केल्याने कामात येणारे अडथळे दूर होतात. ह्याबरोबरच आयुष्यातील प्रगतीचे मार्ग खुले होतात. नारळाचा हा उपाय तुम्हाला करिअर आणि नोकरीमध्ये सुद्धा यश देणारा आहे. तर नंबर सतरा, श्रीराम आणि हनुमंताची कृपा प्राप्त करण्यासाठी उपाय. तर असं म्हटलं जातं की दसऱ्याच्या दिवशी सुंदरकांडाचं पठण करणं करणे शुभ असते. ते करणाऱ्या व्यक्तीला भगवान राम, हनुमंत आणि सीतामाईची पूजा करण्याचं पुण्य मिळतं. या दिवशी पूजेबरोबरच एखादी नवीन गोष्ट खरेदी करणे, जसं की वाहन, घर ह्या गोष्टीची खरेदी करणे अत्यंत शुभ असतं, ज्यामुळे तुमची प्रगती होते. गंगा दसऱ्याच्या गंगा दसऱ्यासाठी ज्योतिषी उपाय. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकत नसाल तर गंगा दशहराच्या दिवशी स्वच्छ कागदावर गंगासूत्र लिहा आणि त्याची पूजा केल्यानंतर तो कागद पिंपळाच्या झाडाखाली पुरून टाकावे. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला प्रगती आणि आर्थिक लाभाची संधी मिळते. गंगा दशहराच्या दिवशी गंगा नदीत स्नान करावे. जर शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करावी. त्यानंतर शिवलिंगावर गंगाजल अभिषेक करावे आणि तांब्याच्या भांड्यात पाणी, गंगाजल आणि कुंकुम मिसळून सूर्याला अर्घ अर्पण करावे. असे मानले जाते की जो व्यक्ती असं करतो त्याला त्याच्या कारकिर्दीत यश मिळते.
घरात शांती आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. नंतर नारळावर काळा धागा बांधावे, शिवलिंगाचे अभिषेक करा आणि संध्याकाळी नारळ वाहत्या पाण्यात तरंगवा. गंगा स्नान केल्यानंतर सुपारी, आंबा, पाण्याने भरलेले भांडे, फळे आणि इतर वस्तू दान करावे. असे म्हटले जाते की याद्वारे व्यक्तीला मोक्ष मिळतो आणि त्याचे दुःख दूर होते. दशहरा एक धार्मिक उत्सव आहे जो भारतीय हिंदू संस्कृतीत साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली अशी मान्यता आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने पाप दूर होतात आणि पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. मान्यता आहेत की ह्या दिवशी राजा भगीरथ यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. गंगेत स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि अक्षय पुण्य मिळते असे मानले जाते. गंगा दशहरा मोक्ष देणारी मानली जाते. त्यामुळे ह्या दिवशी गंगा मातेची उपासना केल्याने मोक्ष मिळतो. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पूर्वजांना शांती प्राप्त होते आणि ते मोक्ष प्राप्त करतात अशी मान्यता आहे. या दिवशी खास योग संयोग असतो, ज्यामुळे गंगेची पूजा आणि स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.